बातमीपत्राच्या सुरुवातीसच एक दुःखद बातमी समोर येते. Ramoji Rao यांचं निधन झालेलं आहे. राव हे Eenadu रामोजी फिल्म सिटीचे संस्थापक होते. Hyderabad मधील रुग्णालयामध्ये त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. Ramoji Rao यांनी वयाच्या सत्याऐंशीव्या वर्षी अखेरचा श्वास घेतलेला आहे. रामोजी ग्रुपचे संस्थापक आणि अध्यक्ष Ramoji Rao यांचं निधन झालंय. उच्च रक्तदाब आणि श्वासोच्छ्वासाचा त्रास होऊ लागल्यामुळे त्यांना पाच जून रोजी Hyderabad मधील नानकरामगुडा येथील स्टार हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं. मात्र आज पहाटेच त्यांचं निधन झालंय. Ramoji Rao यांचं पार्थिव त्यांच्या रामोजी फिल्म सिटी येथील निवासस्थानी नेण्याची तयारी सुरू आहे. तिथे त्यांच्या कुटुंबामधील सदस्य, मित्र आणि हितचिंतक त्यांना श्रद्धांजली अर्पण करणार आहेत.